मी आमदार sharad sonawane, किल्ले शिवनेरी, छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या विभागामध्ये 3 महिन्यामध्ये 55 बळी हे बिबटच्या हल्ल्यामध्ये झालेले आहेत. 2014-15च्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा धोका सांगितला होता शासनाला की ही मांजराची प्रजात आहे, हा शेड्यूल 1चा नसून हा शेड्यूल 2चा आहे. याला शेड्यूल 2 मध्ये आपण प्रस्तावित करा, जेणेकरून याला आपल्याला पकडता येईल किंबहुना आपल्याला याचा बंदोबस्त करता येईल. पण त्यावेळेला काही मनावर फार काही घेतलं नाही. आज जवळजवळ हजारोच्या संख्येने संपूर्ण बिबट आज महाराष्ट्रावर फिरतायत. महाराष्ट्राचा हा जो आता बिबट जो आहे तो आपत्कालीन घोषित केला पाहिजे राज्याचा. राज्य आपत म्हणजे काय, तर राज्य आपत म्हणजे राज्यावर आलेलं संकट म्हणजे बिबट आहे. शेतामध्ये आमची महिला भगिनी, आमची माय मावशी, आमची आई, आमची आजी शेतामध्ये काम करू शकत नाही. आज लहान लहान मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही. आज लहान लहान मुलं अंगणामध्ये खेळू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आमच्या शुगर can म्हणजे जिथे ऊसाची शेती आहे त्या सगळ्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज बिबट वावरतात. बिबट्यांची संख्या मोठी आहे. आम्हाला माणूस मेल्यानंतर 25 लाख रुपये दिले जातात. 25 लाखाने गेलेला माणूस, गेलेली व्यक्ती, एखाद्या पतीची पत्नी, एखाद्या पत्नीचा पती, एखादा लहान मुलगा, एकुलता एक बाळ, हे 25 लाख त्याची किंमत होऊ शकत नाही. आम्हाला पैसा नको. आतापर्यंत 17.5 कोटी रुपये तुम्ही दिले, त्या 17.5 कोटीच्या मदतीची माती झालेली आहे. किती पशुधन केलं, किती आमची माणसं गेली. त्यामुळे आता बिबटच्या बाबतीमध्ये मी त्यांना एक उपाय सुचवलेला आहे. हा नसबंदी किंवा शेळ्या सोडण्याचा जो प्रकार आहे, अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे, अधिकारी इन करून एसी कॅबिन मध्ये वरती बसतात, त्यांना बिबट्याचा भय नाही, त्यांना या गोष्टीची कल्पना नाही. माझं विनंती आहे, या बाबतीमध्ये शासनाने सुमोटो हा आपत विषय लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदय, 2 उपमुख्यमंत्री आणि राज्याचे फॉरेस्ट मंत्री गणेशजी नाईक साहेब यांनी 2 रेस्क्यू सेंटर तातडीने बनवावे. 2 रेस्क्यू सेंटर, एक जुन्नरमध्ये आणि एक अहिल्यानगरमध्ये, की जेणेकरून या रेस्क्यू सेंटरमध्ये तुम्हाला तातडीने यांना पकडता येईल. आज नागपूरला अधिवेशन चालू आहे, इथून 10 किलोमीटरच्या अंतरावर अवघ्या 10 किलोमीटरच्या अंतरावर आता सकाळी 2 तास ते एका बिबट्याला शहरामध्ये घुसलाय, उड्या मारतोय या गच्चीवरून त्या गच्चीवरून, त्या अंगणातून त्या अंगणामध्ये. लोक संपूर्ण घरदार सोडून पळून गेले. आज नागपूर सारख्या ठिकाणी ही परिस्थिती आज झाली अधिवेशनामध्ये.